नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतून बनावट नोटा छपाई करणारी टोळी जेलबंद, 2.94 लाखांचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजीमधील बनावट भारतीय चलनाच्या नोटांचे प्रमाण वाढल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले होते. यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांनी शोधपथक तयार करून तपास सुरू केला. 13 ऑगस्ट रोजी पोलीस अंमलदार संतोष बर्गे आणि प्रदीप पाटील यांना गुप्त माहिती मिळाली की इचलकरंजीतील नारायण टॉकीज परिसरात एक व्यक्ती बनावट नोट विक्रीसाठी येणार आहे. या माहितीप्रमाणे सापळा रचला आणि संशयित अनिकेत विजय शिंदे, वय वर्ष 24, राहणार मंगळवार पेठ, इचलकरंजी याला ताब्यात घेतले. त्याच्या तपासणीत बनावट नोटा आढळल्या. चौकशीत अनिकेतने सांगितले की तो घरीच या नोटा छापत असून त्याचे दोन साथीदार मदत करतात. पोलिसांनी तात्काळ त्याच्या घरी छापा टाकला. तिथे 100 रुपयांच्या 282 आणि 500 रुपयांच्या 392 नोटा भेटल्या. तसेच नोटा छपाईसाठी वापरलेले साहित्य असा एकूण 2,94,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी अनिकेतचे दोन साथीदार राज महेश सनदी आणि सोनब अहमद कलावंत यांना ताब्यात घेण्यात आले. सर्व मुद्देमाल कायदेशीर प्रक्रियेनंतर जप्त करून इचलकरंजी पोलिसांनी त्याला ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या टोळीने केव्हापासून नोटा छपाई सुरू केली, या कोठे विकल्या आणि आणखी काही साथीदार आहेत याचा तपास सुरू आहे. ही कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडल्या.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.